हंगा ते मुंगशी रस्ता पूर्ण होण्याआधीच उखडला, निकृष्ट दर्जाच्या कामावर मुंगशीकरांचा संताप. पारनेर तालुक्यातील मुंगशी गावाकडे जाणारा हंगा ते मुंगशी 2 किलोमीटरच्या 75 लक्ष रुपयांच्या रस्त्याचे काम पूर्ण होण्याअगोदरच उखडले असून रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे निकृष्ट काम करणारा या ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी मुंगशी ग्रामस्थांनी केली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून या हंगा ते मुंगशी या 2 किलोमीटरच्या रस्ता मजबूतीकरण व डांबरीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 75 लक्ष उपलब्ध करून देण्यात आले आहे. परंतु सदर ठेकेदाराकडून काम कासवगतीने व निकृष्ट दर्जाचे केले जात असून उघड्या खड्ड्यांमध्ये केवळ डांबर विरहित बांधकामाची खडी टाकून काम अतिशय निकृष्टपणे सुरू आहे. या कामाची गुणवत्ता तपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गुणवत्ता नियंत्रण कक्षांकडून तपासणी करणे, ठेकेदाराविरोधात कारवाई करावी, ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या सार्वजनिक बांधकामाच्या त्या अभियंत्यांची चौकशी करा, अशी मागणी मुंगशी नागरिकांमधून होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या रस्त्यासाठी एवढा मोठा निधी उपलब्ध झाल्याने मुंगशी, दळवी वस्ती, म्हसणे येथील नागरिकांना दळणवळण सुलभ होईल असे वाटत होते. परंतु ठेकेदाराने हा रस्ता अतिशय निकृष्टपणे केला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. काम पूर्ण होण्याअगोदरच हा रस्ता खचत चाललेला आहे. काही ठिकाणी बारीक खडी टाकली तर काही ठिकाणी मोठी खडी वर आलेली दिसत आहे. जर या कामाची चौकशी करून हे काम योग्यरित्या व शासकीय नियमानुसार झाले नाही तर तीव्र आंदोलन करू, असा संताप मुंगशीकर नागरिकांमधून व्यक्त होत आहे. थंडीमुळे डांबरीकरण उखडले असून या रस्त्याचे मजबूतीकरणाचे काम सध्या चालू आहे. या रस्त्यावर अजून 2 थर देण्यात येणार असून जर काही ठिकाणी रस्ता उखडला असला तरी तो सदर ठेकेदाराकडून दुरुस्त करून घेणार आहोत. सुबोध वसईकर, शाभा अभियंता, सार्वजनिक बांधकाम पारनेर यांनी सांगितले. डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे, रस्ता कामाची सखोल चौकशी करावी, तात्काळ रस्त्याच्या कामाचा दर्जा तपासावा, संबंधितांविरुद्ध कार्यवाही न केल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण करपे यांनी दिला आहे.